तर सगळ्यांना माझा नमस्कार. आणि आज आहे वार शुक्रवार. गुरुवारच्या दिवशी आपण मिरच्या तोडल्या होत्या आणि शुक्रवारच्या दिवशीसुद्धा मिरच्या मी म्हणजे ब्लॉगच वावरातून स्टार्ट केला आहे आज. तर सगळ्यात आधी मी उठले आणि म्हणजे घरातलं धुणं वगैरे आटपलं आणि लगेच वावरात जाऊन मिरच्या तोडायला सुरुवात केल्या होत्या आम्ही. म्हणून मला फोन घ्यायलाच टाईम भेट भेटला नाही, म्हणून मग वावरातून स्टार्टिंग करते. तर चला, नवीन कोणी जर असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर आजचा जो ब्लॉग आहे तो पूर्ण बघा. आणि आज कामात काम भरपूर पाहुणेसुद्धा घरी आले होते. तर कोण कोण पाहुणे आले होते ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला ब्लॉग कंटिन्यू करू आपण.
तर हे बघा, मिरच्या बी तोडतोय आणि लगेच लगेच आहे ना मिरच्यांना जे आहे त्या लिक्विड पण सोडू राहिले खालून. हे बघा ह्या नळीतनं, हे बघा.
तर इथे ना वांग्याची झाडं लावलेले होते मिरच्यांच्या कडाला. तर ते वांग्याचे झाड आहे ना, म्हणजे मिरच्या वांग्याच्या झाडांवर रोग आला होता. तर त्याच्यामुळं मग ते झाडं उपटून टाकत होते, कारण मग ते मिरच्यांच्या झाडांना नुकसान करत होतं. त्याच्यामुळं मग वांग्याचे झाडं जे आहे ते उपटून टाकत होते, म्हणजे मिरच्या ज्या आहे त्यांना कोणताही रोग होणार नाही त्याच्यामुळे.
या मग या काय ना.
पाला बिला सगळं काढून घे.
मला काही नाही सांगितलं, फक्त ताई तू का नाही मी तू म्हणलं भाऊ मी सकाळच्या बारी
नाही, मी सांग सांगू दिलं नाही. मग ना ती मावशी ना रेखा मावशी, तिला माहीत झालं.
काय ग?
म्हटलं ही आता ही, तुला का माहीत झालं? ते म्हातारा लागलं म्हणून माहीत झालं ना.
कोणत्या नाही.
इकडे चल.
मग मी ना घरी आले तर पाहुणा ना गावात काढून दिले बाहेर
कुठे ते पिशा?
जाऊ दे खाली
बाहेर माणसाने. मी घरी आले आणि मग मग ती पाहुणी काय
ती दोन नंबरची ती ती नाही का ती वजची भाऊजाई, मग भाऊजाई.
ओ आई, पिशा कुठे?
हा, मग त्याच्या ते चालू की पोटात सारा गावात.
काळ्या दिस
खुशी धर तुला देऊ खुशीला, देऊ खुशीला, खुशी धर खुशी.
झोपेल खुशी. जागे बाबा बाई कामाला.
आणि इथे ना आता पाहुणे आले होते, मग स्वयंपाकाचा म्हणजे स्वयंपाक करायला घेतला होता मी. तर खिचडी भात आणि भजे करू म्हटलं. तर मग आता इथे मी माझ्या भाचीसोबत बोलत बोलत जे आहे ते खिचडी टाक म्हणजे खिचडीचं सामान तयार करत होते आणि त्यांच्याशी बोलत पण होते. त्यांना बोलले होते मी यासमोर, पण त्या म्हणे नको, कारण त्यांना थोडी लाज वाटली कॅमेऱ्यासमोर यायची, त्याच्यामुळं मग त्या बाजूला उभ्या होत्या आणि मी बोलत होते त्यांच्यासोबत इथं आणि सोबतची सोबत स्वयंपाकसुद्धा करत होते.
सोंगायला धरायची ते बायान घेऊन यायची. सोन्याची टाकेली आम्ही आता वर पाहिले सोंगायला.
लईच मागचे मार्केट होतं का?
ओय ओय ओय
सकाळी म्हणे येऊ नको नको ग म्हणे, मला येऊन तो बरोबर.
जा अक्काला राहू द्या.
लागू पडतील ना, लागू पडतील. त्यांना माहिती अक्काला कुठं करमत.
ए मिरच्या ते न्यायच्या होत्या ना, घेतल्या का? जागा आहे का ते पुरीला? हा.
मामा.
काही केलं ना त्याला काही तुम्हाला नाही. त्यांनी किती यानं केलं ना काहीच कळणार नाही.
पप्पा आले चप्पल, पप्पा पप्पा आले चप्पल, पप्पा आले चप्पल घेऊन, पप्पा चप्पल घेऊन पप्पा मला बी चप्पल आणली ना हो. हा? यांना नाही आणली माझी नाही.
नाही.
ही माझी ही माझी ही माझी आहे ना.
दर्दन ताईला नेऊन दे. घालून दाखव. हा खुशी, थांब.
हा. हे मला वाटते का पाहिजे हा.
होतील होतील. या आहे माझ्या.
ते एक पप्पाचे
तुला अजून चालत नाही घालतो, लहान आहे.
हम्म, कंप्लीट आली.
हा.
छान.
घालून पाहिजे तू.
अशी राय दाखव, इकडून दाखव. पाय जवळ कर ना, जवळ कर.
पुढे चालली खाली तुम्ही.
हम्म, थोडी मोठी झाली खुशीची. रिटर्न होईल का? रिटर्न करून आणावं लागतील थोड्या मोठ्या. नीट पाय सरळ कर ना, तो पाय पाय बरं तिरपा कुठं चालला.
आता मी घालूनच लागते.
राय घालून.
माझ्या चपला पाहिजे.